एका 70 वर्षीय आजींना, ज्या मठपती म्हणून केळगावमध्ये, तालुका निलंगा, जिल्हा लातूर या ठिकाणी काम करतात आणि आज नाही, गेली 70 वर्ष त्या ठिकाणी त्या आहेत. आणि अशा पद्धतीने एका वृद्ध महिलेला जर गावगुंड येऊन मारहाण करत असतील, धमकावत असतील का, तर त्या महिलेनी, या आजीनी एका महिलेची लज्जा वाचवण्यासाठी, तिला कुणी गावगुंड परेशान करत होते, तिच्या पिछा करत होते, तिने त्यांच्यापासून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी या मठपती आजींच्या मंदिरामध्ये आसरा घेतला, म्हणून यांना मारलं, ते पण कुत्र्यासारखं मारलं, अगदी वळ उमटलेले आहेत. माझं असं मत आहे, शाहू फुले आंबेडकर अहिल्यादेवींच्या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने जर हल्ले होत असतील तर सामान्य लोकांनी जगायचं कसं? एकीकडे तुम्ही महाराष्ट्राच्या मोठ्या मोठ्या लोकांना Y+ सुरक्षा देता, दीड दमडीचं काम नाही त्यांचं. महिला आयोगाच्या अध्यक्षांचंच घ्या, काहीही काम नाही तरी त्यांना Y+. आणि हे जे गरीब लोक आहेत, जे सेवा करतायत, जे त्यांचं रोजीरोटीचं काम करतायत किंवा ते ते त्यांच्या भक्तिभावाने जातात, तर तुम्ही त्यांना मारहाण करता. आज आमची ॲडिशनल SP Deore सरांची भेट झाली आणि आम्ही मागणी केलेली आहे की असं कुणीही उठसूट जो समाजकंटक येऊन एखाद्या महिलेला, वृद्ध महिलेला छेडत असेल, मारहाण करत असेल, तर पोलीस प्रशासन करतंय काय? आज न्यायव्यवस्था आहे कुठे? देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहे. गृहमंत्री या नात्याने राज्यामध्ये जे अत्याचार वाढत चाललेले आहेत त्याला काय वाचा फोडणार?
संबंध धनगर हिंदू समाजाच्या वतीने जर या आरोपीला पटकन या पोलिसांनी पटकन पकडून जर कडक कारवाई नाही केली तर याच्या संदर्भामध्ये संबंध हिंदू धनगर समाज महाराष्ट्रभर आंदोलन छेडण्यात येईल.